फोर्थ सेंचुरी
कोणतरी माणसं असते ना इथे.
न्यूटनचा लॉ जे म्हणतो ना आपण ते न्यूटनचा फिटनचा नाही इथून बघ ती सुरुवात झालेली.
काय काय?
काँग्रेस पण इथंच आहे बघ. काँग्रेसाची फुलं.
पण तुम्हाला काँग्रेसाचं उ- उलटीच काहीतरी गोष्ट सांगितली होती.
ते काय करत होते पण
हा मग ते
इंग्रजांनी पेरून
दाजी
पुढं जाऊन त्याचं ते वाढत गेलं ना.
गेल्या सांगितलं ना.
दाजी पण ते काय करत होते?
ते अं, गुरुत्वाकर्षण थोडक्यात चेक करून राहिले.
गुरुत्वाकर्षण.
हे कुणी
इथं जर पाहिलं ना आपण याला काय म्हणतो?
नागार्जुन.
अं, ते नाही का? हे निघतं.
लोणी दही लोणी
नाही नाही आता कशी दारू निघती अं, भट्टीतून नाही का वरून निघती.
बट्टी.
शेंगदाणे वगैरे भाजतात.
थोडक्यात तो प्रकार आहे का नाही आजी?
हा तसच हे ना उकड हंडी लावली उकड हंडी असं
तसंच ना. इथून बघ याच्यात द- हा. आजीला.
काय दा काय म्हणल्या?
हंडी लावलेली आहे हंडी उकड हंडी म्हणतात त्याला
बाष्पीभवन झालं आणि
उकड हांडी. हो का इकडून ते हवा बिवा नाही का ते जाळ घालायचं चुलीला जाळ जाणार
हम्म हा
आणि मग हे बाष्पीभवन येऊन त्याच्यात येतंय आणि त्याच्यातून मग इकडे येतंय.
वाफून. हा.
त्याला लेमन ग्रास म्हणजे अं, गवती चहाचं पण ऑइल बनवलं जातं.
गवती चहा.
तशा पद्धतीचं आहे ते.
लयच भारी आहे पण तू काही म्हण.
चिटकवायला काय?
हम्म? आयला काय कुठून?
त्याचं ते चिटकवायला
चुलीचा जाळ बघ ना लाकडं सुद्धा बघ ना जे घातले ते डुप्लिकेट वाटतात का?
नाही अजिबात नाही.
नाही ते हालून बघितले मी आता.
हा.
कोणत्या अँगलने डुप्लिकेट वाटतात ते? ह्यो योगाचा प्रकार तर बघ भाई देखो कमाल आहे.
मी करू का असं?
चलो आगे जाएंगे.
हा का?
तुझं कल्याण होईल चल.
राहीन तरी इकडं पुढं पुढं.
अं, नाही बाबा आपण खोटा अंदाज कशाला लावायचा?
सर
ए त्यांच्या मानेला आहे बघ इथं हे दिसतंय का?
बस.
ते भस्म बिस्म सगळं प्रॉपर लावून या.
हम्म.
आणि लेडीजचं तसं गळ्यातलं त्यांचं जसं आहे ना ते अर्धवट बाहेर हे ते.
पुढं तर बघतो अजून एकदम जबरदस्त आहे हा
तू कधी आला होता इथे?
हम्म.
मी सहा वर्ष झाले मला आलेलो.
सहा वर्ष झाले.
पोरगं व्हायच्या आधी?
येस नाही पिल्ल्या पोटात होता तवा.
हम्म. हा पिल्ल्या पोटात असताना.
पिल्ल्या पोटात असताना.
हे हे काय अंकगणित आहे काय रे? आहे ना?
मग वाघ ते त्याच्यावर आकडेवारी बघ.
आणि इंग्लिशमध्ये आकडे आहेत ते.
काय केलं ते हा कोण आहे
नाही ते हे
अं, बीजगणित.
हा काय करायला गेला
कुंडली.
काय?
हे
कुंडल ब्राह्मण
ब- ब्राह्मण नाही का आपण पोथी बघून
ब्राह्मण.
ज्योतिष.
सांगतो.
कुंडली.
हा ब्राह्मणाकडे असतं तसं असतं ब्राह्मणांकडं तसं ते.
कुंडली ओके.
ते पोथी बघून नाही का सांग.
पोथी पाहून सांगतात ते.
अरे तिथं नवीन काम चालू आहे काहीतरी.
बाड म्हणतात त्याला बाड.
बाड म्हणतात त्याला.
एक एक मूर्ती घडवायला किती वेळ गेला असेल यांना?
इथं काय करतात बरं?
बघ ना. Oh my god this is Amrut जांभरेंची भावकी.
हे ओरिजिनल माकडे आहे
स्नेहल पप्पी घ्या ना.
हम्म.
ए तो ते शिफ्टी धरून चढतय तो. काय स्टाईल आहे.
आता आहे ना लय लांब नाही बरं का.
हा?
फक्त इथं थोडं.